नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीच्या ज्या काही आशा, अपेक्षा, आकांक्षा होत्या त्या मावळल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी 1 रुपयातील पीक विमा योजना सुद्धा बंद झालेली आहे. आणि ही योजना बंद झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती फक्त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे. आता या योजनेअंतर्गत वाढीव मानधनाची, म्हणजे या योजनेमध्ये जे काही बदल होणार आहे त्याचं मानधन वाढवलं जाईल अशी घोषणा <clears throat> निवडणुकीच्या अगोदर करण्यात आलेल्या होत्या. म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून 6,000 ऐवजी वार्षिक 9,000 रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत दिले जाईल अशा प्रकारची ग्वाही, अशा प्रकारचं आश्वासन देण्यात आलेलं होतं. निवडणुकीच्या प्रचारामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं. आणि एकंदरीत शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून 9,000 आणि PM किसान योजनेच्या माध्यमातून 6,000 रुपये असे एकूण जर आपण बघायला गेलो तर दोघांची टोटल करून 15,000 रुपये दिले जाणार असल्याबाबतची वेळोवेळी सरकारच्या माध्यमातून म्हणा किंवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या अगोदर का होईना पण पुनरावृत्ती करण्यात आलेली होती. आणि याच्याच माध्यमातून, याच्याच अनुषंगाने मित्रांनो प्रतीक्षा होती याच योजनेअंतर्गत वाढीव मानधनाची. परंतु या योजनेअंतर्गत वाढीव मानधनाची असलेली अपेक्षा आणि आशा सुद्धा आता जवळजवळ मावळण्यात जमा झालेली आकांक्षा सुद्धा या ठिकाणी निराश झालेल्या आहेत. कारण या योजनेअंतर्गत सुद्धा कुठल्याही प्रकारचा बदल करण्याची सध्या तरी शासनाची मानसिकता किंवा तयारी या ठिकाणी दिसून आपल्याला येताना नाहीये. राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी पायाभूत सुविधांची निर्मिती असेल किंवा ज्याच्यामध्ये शेतरस्ते असतील, शेतकरी बांधवांना अत्यावश्यक असणारी कृषी शेतामधली जी की यंत्रणा आहे किंवा कृषी यंत्रणा आपण ज्याला म्हणू शकू किंवा शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधा असतील, अशा सर्व बाबींसाठी येत्या 5 वर्षांमध्ये जवळजवळ 25,000 कोटी रुपयांची तरतूद प्रत्येक वर्षी <clears throat> 5,000 कोटी रुपयांचं बजेट या योजनेसाठी वापरण्याची तयारी या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून केली गेलेली तथा अशा प्रकारची जी काही सुरुवात आहे तर ती या ठिकाणी झालेली आहे. मंत्रिमंडळाच्या माध्यमातून या गोष्टीला मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. आता एकंदरीत जर आपण बघायला गेलो तर कृषी विभागाचं बजेट आणि त्याच्यामध्ये नवीन 5,000 कोटी रुपयांची पडलेली भर किंवा ज्याला आपण तरतूद याच्या माध्यमातून आता तरी नमो शेतकरी निधी योजनेकरता वाढीव निधीची तरतूद दिसून येत नाहीये आणि येणारही नाहीये. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर एकूण 93 लाखांपेक्षा जास्त लाभार्थी जवळजवळ या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत आणि या योजनेसाठी वार्षिक जवळजवळ 5,800 ते 6,000 कोटी रुपयांच्या जवळपासची निधीची तरतूद आवश्यक होत असते. परंतु एकंदरीत कृषी विभागासाठी केलेल्या निधीची तरतूद आणि सध्या दिला जाणारा निधी आणि शासनाकडे उपलब्ध असलेल्या निधीची तरतूद या सर्वांचा विचार केल्यास शासनाच्या माध्यमातून याच्या अंतर्गत आता कमीत कमी येत्या बजेटपर्यंत तरी कुठल्याही प्रकारचा बदल करेल अशा प्रकारचं दिसून येत नाही. त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर वाढीव हप्ता मिळणार, आता येणारा हप्ता वाढवून मिळणार, या सर्व ज्या काही आशा होत्या, आशा अपेक्षा ज्या काही शेतकरी बांधव बाळगून होते त्या आता कुठेतरी माळवल्या आहेत, कुठेतरी फिकट त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसते. त्यामुळे येत्या हप्त्यामध्ये असो किंवा येत्या बजेटपर्यंतच्या हप्त्यामध्ये असो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची बदल त्या ठिकाणी होताना दिसत नाही. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर काही योजनेच्या निधीच्या तरतुदी असतील किंवा नवीन घोषणांचा पाऊस असेल, त्याच्यामुळे शेतकरी बांधवांसाठी जर आपण बघायला गेलो तर आवश्यक असणाऱ्या बाबी आणि शेतकरी बांधवांची जी काही पसंतीची योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल किंवा PM किसान योजना असेल, ही योजना ज्या काही आहे तर निविष्ट अनुदानासाठी उपयोगी पडावं म्हणून त्या ठिकाणी दिलं जाणारं अनुदान आहे. मित्रांनो, एकंदरीत जर आपण बघितलं तर आजूबाजूचे जे काही राज्य आहेत ज्याच्यामध्ये विविध राज्य येतात, परंतु तेलंगणा जिथे शेतकरी बांधवांचा निविष्ट अनुदानासाठी पैसे त्या ठिकाणी दिले जातात, मोठ्या प्रमाणात दिले जातात, या योजनेअंतर्गत सुद्धा शेतकरी बांधवांना योग्य वेळी या हप्त्याचं वितरण करून जे काही त्यांचा हप्ता आहे, जे काही पैसे आहे तर ते देणं गरजेचं होतं. परंतु हप्त्याचं वितरण करून पैसे देणं गरजेचं असताना सुद्धा एकंदरीत आतापर्यंतची जर परिस्थिती पाहिली तर कुठलाही येणारा हप्ता हा शेतकऱ्यांच्या दोन्ही हंगामाच्या वेळी अनुदानाचा उपयोगी पडतो. त्यामुळे साहजिकच सरकारची मानसिकता अशी झालेली आहे की हा पैसा आहे तर तो शेतकऱ्यांच्या उपयोगात येत नाही. परंतु योग्य वेळी जर या हप्त्याचं वितरण केलं गेलं, जसं की आता एप्रिल जून हा खरीप हंगामासाठी आणि ऑक्टोबर नोव्हेंबर हा रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा कालावधी असतो आणि या दोन्ही हप्त्यांचं जर वितरण एकत्रितपणे त्या ठिकाणी केलं गेलं तर शेतकरी बांधवांसाठी हा पैसा अतिशय मोलाचा ठरू शकतो. परंतु एकंदरीत हप्त्याचं न वेळेवरती होणारं वितरण आणि आता याच्यामध्ये वाढीव अनुदानाच्या घोषणा करून वाढीव निधीची तरतूद न करणं अशा बाबींमुळे या योजना आता कुठेतरी शेतकरी बांधवांसाठी खरंच उपयोगी पडतील का असं दिसून येत नाहीये. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांसाठी ज्या आशा बाळगल्या होत्या, जे काही स्वप्न, ज्या काही आकांक्षा, ज्या काही अपेक्षा होत्या, तर त्या अपेक्षांची जी काही अशा प्रकारची जी काही शक्यता होती की बाबा जो काही अनुदान आहे तर ती वाढेल, तर ती शक्यता या ठिकाणी मावळताना आपल्याला दिसते. कुठल्याही पद्धतीचे अंदाज संकेत या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाहीयेत की या योजनेमध्ये वाढ होईल. तुम्हाला काय वाटतं, नमो शेतकरी महासन्मान निधीमध्ये वाढ होईल का? जर होईल, तुमचा जो काही विचार असेल तर तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.